आपण आता आलो पंगतमध्ये जेवायला. पंगत हे मालवणी फूड स्पेशली फिशसाठी प्रसिद्ध आहे. तर now you heading towards a pangat. आता आपण वर जाऊ. छानपैकी सेटिंग अरेंजमेंट केलेली आहे त्यांनी. प्रॉपर आपल्या मालवणी फूडसारखं आहे इकडे. Let's enter now. आता पंगतसाठी आपण आत जातोय. ॲम्बियन्स फार एकदम छान केलेलं आहे त्यांनी. वॉशरूमसाठी आपले पितळेची भांडी एकदम मस्तपैकी छान केलेलं आहे असं. बाई माणूस म्हणजे प्रॉपर एकदम सेटअप तर एकदम सुंदरच. आता आपण वर चढतो आहोत. हे चुलीवर आपण करतो तसं मडकं त्यांनी केलेलं आहे. कळशी जी गावी आपल्या असते तशी प्रॉपरली एकदम. चिनी मातीची भांडी, सुरकुलं म्हणतो काही काही ठिकाणी. तर आपण वर आलेलो आहोत तिकडे. सध्या ॲम्बियन्स एकदम छानपैकी. स्वानंदी आलेली आहे एन्जॉय करायला फूड. कौलारू असा सेटअप केलेला आहे त्यांनी वरती छानपैकी मस्त. ठीक आहे, एक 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 त्यांनी very good, very good setup. हा जुन्या काळातला आजीबाईंचा डब्बा आपण असाच बोलू शकतो. दिवा, हा एक ओल्ड स्टाईलचा आपला डब्बा आहे. चार पडव्याचा आपण जो बोलतो त्याला, तो त्यांनी केलेला आहे तिकडे. कितली कळशी एकदम छानपैकी. I like the ambience what they have created. थोड्या छोट्या जागेत एकदम, म्हणजे कुठेही जागा नाही लोकांना, छानपैकी.
छान असतो, एकदम मस्त, टेस्टी, अगदी मालवणी.
मालवणी आहोत तर मालवणी खाणं, पण सुरुवात चित्रा करते चायनीजपासून.
हा मग नाही, ते मुलांसाठी चायनीज मागवले, आम्ही अस्सल मालवणी मागवले.
ह्याची
भाकरी, क्रॅब लॉलीपॉप.
जेव्हा कोकण आपलंच असा आणि एकदा तरी पंगतमध्ये येऊन बसा,
तेव्हा कोकण. हा बरोबर.
हे एक स्टेटमेंट आपण दिले इकडे छानपैकी. तर let's start with the food. आता आपण भेटू नंतरच्या ह्याच्यात. Thank you.